या.
ओम नमो आदेश. मच्छिंद्रनाथ आदिगुरु बाबा आस्थान कल्याण यांच्याकडून आज आपण त्र्यंब नाशिक पंचवटी घाट ते त्र्यंबकेश्वर अशी कावड यात्रा केली होती. तर इथं आल्यानंतर आम्ही काल पूर्ण दिवसभर चाललेलो आहे आणि इथं सकाळी आज पोहोचलो. इथं पोहोचल्यानंतर आम्हाला प्रशासनाने शून्य अशी मदत केलेली आहे, शून्य. आम्ही इथे आलो तर सर्वप्रथम आम्हाला डायरेक्ट हाडतोड केली गेली. म्हणले इथं कावडी आम्ही आतमध्ये नेऊन देणार नाही, शिवलिंगीवर अभिषेक करून देणार नाही. त्याच्यानंतर अं, जेव्हा आम्ही तिथल्या प्रशासनाला विचारायला गेलो की आम्हाला का कावडी आतमध्ये नेऊन देत नाही, आम्ही तुम्हाला पैसे दिले तर आम्हाला आत जाऊन द्याल का? हो म्हणे, पैसे द्या, आम्ही आम्ही तुम्हाला आतमध्ये सोडतो. मग हेच त्र्यंबकेश्वर प्रशासनाचं हे नियोजन आहे का? हेच देवस्थानाचं नियोजन आहे का? आम्ही भगवाधारी, आम्ही काय आलतू फालतू आहे का? एवढ्या लांबून चालत येतात कावडधारी, तुम्ही त्यांच्यासाठी एक दिवसाची सोय नाही करू शकत का? का असं? जर भक्त जर भक्त देवाला भेटायला येतो तर तुमचं सुद्धा हे काम आहे की भक्ताला देवापर्यंत जाऊन देणं. मग तुम्ही का जाऊन देत नाही? प्रत्येक ठिकाणी तुमची अशी आरेरावी चालूच ठेवणार आहे का? जिथं गेलो प्रत्येक ठिकाणी तुम्ही ह्या गोष्टी करत राहता. प्रत्येक ठिकाणी देवस्थानाला ह्याच अडचणी. प्रशासनाला आणि त्या देवस्थान कमिटीला माझी नम्र नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे, आम्ही भक्त आहे, भगवाधारी आहे, आम्ही सुद्धा आखाड्यातूनच आहे. फक्त एवढंच की आम्ही जगाला दाखवत फिरत नाही मी आहे म्हणून. इतरांसारखं आम्ही ना अं, लुगडं गुंडाळून धोतर गुंडाळून फिरत नाही रस्त्याने. फक्त एवढंच म्हणणं आहे, जर भक्त येतो ना तर त्या भक्तीने श्रद्धेने येतो, त्याला तिथपर्यंत जाऊ द्या, त्याला त्या अं, महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करू द्या. बाकी
एवढंच म्हणणं आहे, आल्यानंतर वागणूक चांगली ठेवा, तुमच्या बोलण्याची पद्धती व्यवस्थित ठेवा. आम्ही भक्तीने आलो, भावाने आलो, एवढ्या लांबून जर माणूस चालत आहे त्याची अपेक्षा एवढी असते की देवाची भेट व्हावी. देवाची भेट सुद्धा झालेली नाहीये. या ठिकाणी दोनशे दोनशे रुपये पास काढण्याची त्यांनी मागणी केली आमच्याकडून. आम्ही लाईनमध्ये गेलो तर चार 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 तास तिथे लाईन लागणार नाहीये, नंबर लागणार नाहीये, एवढी इथं गर्दी आहे. त्यामध्ये तुम्ही लोक अशा प्रकारे वागताय आणि असे वागताय की आम्ही भक्त नाही, आम्ही कोणतरी गुन्हेगार आहोत. एमएसएफचे अधिकारी या ठिकाणी, त्यांच्यासोबत पोलीस प्रशासन सुद्धा आहेत, ते आमच्याशी असे वागतात की जसं की आम्ही गुन्हेगार आहोत, खून मर्डर करून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तर हे का म्हणून याचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे. आणि खरंच ही अरेरावी आहे आणि खूप अ, वाईट वाटतं की अ, ते जसं की गाणं आहे, देवा तुझ्या देवळात चोरट्यांचा फड, हे खरंच हा शब्द खरा झालेला आहे या ठिकाणी, याची दखल घेतली पाहिजे. आदेश.
ओम नमो आदेश. अलख निरंजन.